ज्येष्ठ शिवाजी गायकवाड माझे वर्गोलाचे माझे नगराध्यक्ष नवनाथ पवार सर्वांना आणि सर्व उपस्थित असले व्यासपीठावरती सर्व माझे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते खर तर सांगोला तालुक्यामध्ये काम करत असताना इतका मोठा अनुभव माझ्या पाठीशी उभा आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना ज्ञात आहे आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये राज्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं आणि आज या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तळाकाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय गरजेचं असत आज महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे नगरपालिका आणि बेचाळीस नगर परिषद होत्या त्यामध्ये आपल्याला विजय मिळायला जागे एक आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला मागे यावं लागलं याचा कारण आहे की या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या माडा संघामध्ये लाभलेले आपले जिल्हा अध्यक्ष यांचं कार्य आणि यांचं काम फक्त आणि फक्त की आपण स्वतः मात्र सगळीकडे मी कसं आहे म्हणून दाखवणं आणि कार्यकर्त्याला मात्र आरेकारीची भाषा बोलून पुढे जाणं हे नाही योग्य कारण आपल्याला या तालुक्यामध्ये सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा बरोबर घेऊन जाणं गरजेचं असतं आज कारे करते नहीं। जावेश जावेश होता। जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना कधीही विचारात घेतलं जात नाही ज्यावेळेस जागा वाटप केल्या जातात ज्यावेळेस इलेक्शन डिक्लेअर होत त्यावेळेस आपल्या जुने कार्यकर्त्यांना बरोबर घेणं त्यांना विचारणं विचार विनिमय होणं हे अतिशय गरजेचं असत ज्यावेळेस तालुका अध्यक्ष आपण करत होतो त्यावेळेस मी खरंच सांगते की मला एकच वाटत होत भारतीय जनता पार्टीचा फटका कार्यकर्ता असला तरी आपण त्याला जिल्हा तालुका अध्यक्ष करूया म्हणून मी विरोध केला होता अण्णांनी सांगितलं नाही हे आपण यांना तालुका अध्यक्ष करूया अण्णा त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष करत असताना सुद्धा मला वाटतं बाहून शिफारस केली आणि जिल्हा अध्यक्ष केलं भाऊ आज परिस्थिती काय आहे आज माळा मतदारसंघामध्ये किती आपले आमदार आले किती आपले खासदार आले आणि किती नगरपालिका नगरपंचायती आल्या ही पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आज आम्ही सर्वांनी पत्रकार परिषद घेऊन याच्यावरती चिंतन आपण करण्याची गरज आहे की आपल्याला हेच जर जिल्हा परिषद पंचायती समितीमध्ये जर आपल्याला अशीच परिस्थिती होत असेल तर तातडीने आणि ताबडतोब मला वाटतं आपण शून्य आणि शहाणे असाल तर या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन कोणालाही जाईल ज्याचं जनमानसात त्याचा चेहरा असेल अशा व्यक्तीला पक्ष श्रेष्ठी जिल्हाध्यक्ष द्यावं आज आपल्याला नगरपालिकेमध्ये आज आपण शेकात सोबत रिती करू शकतो तर मग आपल्या युतीतल्या शिवसेनेसोबत काही युती केली नाही हे करायला पाहिजे होत हे जर केलं असत तर आज आपल्याला ही परिस्थिती ओढवली नसती आमच्या सारख्या लोकांना मान खाली घालायची वेळ आली नसती आज आम्हाला हे पाहत असताना हा विजय झालेला असताना आज आमची परिस्थिती काय होत आहे हे कोणामुळे आणि कशामुळे जर तुम्ही मी मला वाटतंय दोन हजार सोळा ते एकोणीस मला जेव्हा इथं भारतीय जनता पार्टीला काम करण्यासाठी पाठवलं तेव्हा कुठेही तुम्ही कुठल्याही केल्या गावामध्ये वाडी वस्तीमध्ये जावा प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या चुलीपाशी जाऊन मी काम केलं भारतीय जनता पार्टीसाठी काम काय आहे तर प्रत्येकाच्या घरावरती कमळ काढले प्रत्येक ठिकाणी सभासद नोंदणी केली प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी काय आहे हे कमळ चिन्ह पिकलेचं देऊन त्यांना सांगितलं आज त्यांना काय मदत करता आली ते केली जिल्हा परिषद शाळा त्यांना मदत काय करता येईल ते केलं महिला मेळावे घेतले एक नाही अनेक कामं केली या तालुक्यामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती होती म्हणून त्यावेळेस ती परिस्थिती अशी होती आपल्या सर्व पत्रकार बघून जा माहित जनावर घेऊन तहसील भेटी माझ्यासोबत काही तालुक्यातली सुद्धा मंडळी होती आणि तीन वाजता त्यांनी अधिकाऱ्यांना फोन केले आणि दुसऱ्या दिवशी पाणी सुटलं तेव्हा जनावरांचं आंदोलन सुटलं हे काम करावं लागतं रात्री रात्री मी कधी महिला म्हणून विचार केला नाही कार्यकर्त्यांसाठी मी बांधावर गेले कॅनलवर गेले गेले नळाच्या ठिकाणी गेले कुठंही मी कमी पडले नाही स्वतः माझ्या दुर्दैवानी कि मला किंवा माझा अजून या तालुक्यामध्ये काम करण्याची मला अजून संधी परमेश्वरांनी देणार असेल म्हणून कदाचित मला तिकीट मिळालं नाही पण मी थांबले नाही दोन हजार एकोणीस ला जेव्हा हे इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर कोविड आला कोविडच्या काळामध्ये सुद्धा मी तालुक्यामध्ये कमी पडले नाही जिथं जिथं मला सुरक्षा देता येत असेल जिथं जिथं मदत करता येत असेल ती केलीच मी तसेच दोन हजार चोवीस मध्ये आम्ही सर्व मंडळींनी काम केलं कमी पडलं नाही भलं विधानसभा असेल सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं हे काम करत असताना आपलं जे दुःख आहे आपली जी व्यथा आहे मांडली पाहिजे आज हे काम करत असताना आम्हाला आम्हाला भारतीय जनता आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सक्रिय आणि सक्षम काम करायचं असेल तर या मा मतदारसंघामध्ये जिल्हा हे सक्षम व्यक्तीला देणं अतिशय गरजेचं आहे आम्हाला कुठल्याही व्यक्तीचा नाव सुनवायचं नाही पण पक्ष श्रेफ्टीने याच्यामध्ये शहानिशा करावी आणि आणि त्या व्यक्तीला द्यावं म्हणलं जात की तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये महिलांना मान सन्मान नाही का मान सन्मान नाही महिला पन्नास टक्क्याच्या आरक्षित महिला आहेत बरोबरीने काम केलं जातात मी दोन हजार एकोणीस मध्ये साक्षातपणे अपक्ष लढले पण समर्थ ची दिली मला पाच हजार पडले एक पडला पाच पडले मी मताचा विचार केला नाही पण मी लढू शकते हे मी दाखवून दिलं आणि त्याच वेळेस त्याच जिल्हाध्यक्षांचं वाक्य होतं की महिलांना स्थान दिलं जात नाही आज ही महिला एक लक्ष्मी एक सरस्वती एक दुर्गा आहे तिला गेली तर ही रूप सगळी आहे आणि आज त्याच महिलेला महिले आपण नाव ठेवतोय अशा पद्धतीची वागणूक देतोय योग्य नाही कुठल्याही मिटिंगाला कुठल्याही बैठकांना बोलवलं ना जात नाही कार्यकर्त्यांना निरोप दिले जात नाही मी एक भारतीय जनता पार्टीची प्रदेश कार्यकारणी सदस्य आहे तुम्ही कोणामार्फत निरोप देता ज्या दिवशी मिटिंग आहे चार वाजता बैठक आहे आणि मला सकाळी दहा साडे दहा वाजता निरोप येतोय तुम्हाला बैठक आहे हे अगोदर तर माहित असेल ना मग तुम्ही ऐन त्यावेळेला का निरोप येता एखाद्या मंत्री येणार आहे तिथं त्यावेळेस तुम्ही कधी सांगता मंत्री येणार आहे दोन तासापूर्वी मला निरोप दिला जातोय म्हणजे का तुम्ही असं करता मी जरी तालुक्यात फिरत असते ना मला तुम्ही दोन तास अगोदर निरोप देता मी कशी येणार तुम्ही काय माझ्यासाठी प्रोटोकॉल करता मी प्रदेशावरती काम करते आणि तुम्ही त्या प्रदेशाच्या सदस्याला अशा पद्धतीची वर्तणूक देता तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांच्या इथल्या नेत्यांच्या इथल्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही पक्ष श्रेष्ठी चाळ्या सांगता तुम्ही त्यांना पाठीमागे घेण्याचं काम करता आज शिवाजींना गायकवाड हे जरी तालुक्यामध्ये एका खेडेगावात जरी जाऊन उभा राहिले ना त्यांच्यापैकी पाच दहा लोक जमा होतात आणि अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही बोलवत नाही माझी नगराध्यक्ष या शहरामध्ये कुठेही गेला तर त्यांना सन्मानित केलं जातं तुम्ही त्यांना बोलवत नाही आमच्या महिला बहिणी आहे त्यांना तुम्ही कधी बोलवत नाही कधी त्यांना सन्मान देत नाही महिलांमध्ये या शहरामध्ये या तालुक्यामध्ये किती पदाधिकारी आणि किती पदाधिकाऱ्यांना तुम्ही तुम्ही मला सांगा आज महिलांना सन्मान या तालुक्यामध्ये दिला जात नाही म्हणून माझी विनंती आहे पक्षश्रेष्ठी जोपर्यंत या तालुक्यातल्या महिलांना महिला पदाधिकाऱ्यांना सन्मान दिला जात नाही पद दिले जात नाही तोपर्यंत या तालुक्यामध्ये अशा कारभार आहे आणि हे जर आपल्याला संपवायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आपल्याला टक्क्या पन्नास पन्नास मध्ये अतिशय गरजेचं आहे मला नम्र आणि कळकळीची विनंती आहे की आता येणाऱ्या नगर परिषद नगर पंचायती या इलेक्शन साठी आपण जिल्हा परिषद जिल्हा परिषद सॉरी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज आपल्याला सक्षमपणे उमेदवार जनमानसांचा उमेदवार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार उमेदवार आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमयानं घ्यावा अशी मी विनंती करते मला खरोखरच माझी कळकळ आणि तळमळ होती त्या तळमळीचे काही चार बोल मला तोंडून बाहेर पडले जे पडले जे बरोबर आहे ते बरोबरच आहे काही चुकीचं वाटत असेल जर चुकीचं वाटत असेल तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये मांडा बरोबर वाटत असेल तरीही मांडा आणि नैतिक तिची जबाबदारी म्हणून माझी बरोबरच विनंती